Hello friends, welcome to my channel. मी आज सुनिती ज्वेलर्समधील शॉर्ट मंगळसूत्रांचा व्हिडिओ बनवणार आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला 7 ग्रॅमपासून तरी 1.5 1.75 तोळ्यापर्यंतचे किंवा 2.25 तोळ्यापर्यंतचे मंगळसूत्रांचं कलेक्शन बघायला मिळेल. 26 जानेवारीला किंवा 26 जानेवारीपासून गंठन असेल किंवा नेकलेस असेल किंवा बांगड्यांचं आता इथे एक्झिबिशन आहे आणि 15,000च्या खरेदीच्या वरती ज्यांची खरेदी असेल त्यांना राम मंदिराची प्रतिकृती गिफ्ट म्हणून दिली जाणार आहे. तर शॉपिंगसाठी एकदा नक्की या. तुम्ही नवीन कलेक्शन बघण्यासाठी उत्सुक असाल तरी पण एकदा शॉपला नक्की व्हिजिट करा. आणि कलेक्शन कसं वाटलं तुम्हाला आजच्या व्हिडिओमधलं तर ते पण मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मला व्हिडिओ आवडला तर फ्रेंड्स अँड फॅमिलीसोबत शेअर करा. मी चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकन प्रेस करा, म्हणजे मी नवीन जेव्हा अपलोड करेल व्हिडिओ तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला स्क्रीनवर येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शॉर्ट मंगळसूत्र बघणार आहे. तर मॅडम, आता आपल्याकडे जे आहे त्यातलं काय काय कलेक्शन, म्हणजे काय काय व्हरायटी आपल्याकडे?
आपल्याकडे फॅन्सी आहे आणि अँटिक आहे आणि रेग्युलर आहे.
फॅन्सी, अँटिक आणि रेग्युलर. ओके, छान.
रेग्युलर चेन पॅटर्न.
तर ओके, आता यामध्ये जे आहेत की आता आपण जे कलेक्शन बघणार त्यात मिनिमम किती वजनापासून आहे?
4 ग्रामपासून ते 2 तोळ्यापर्यंत गंठण आहे.
अच्छा, शॉर्ट मंगळसूत्रांमध्ये.
मिनी गंठन शॉर्ट
तर हे आपण एक बघूयात की किती ग्रॅमचं आहे.
4 ग्राम.
हे बघा, किती नाजूक डिझाईन आहे बघा, एकदम पातळ अशी छान छोटीशी चेन आहे. ज्यांना खूप असं जाड जाड घालायला नाही आवडत ते असं घेऊ शकतात. आणि मिडल पोर्शनला, ह्या चेनच्या मिडल पोर्शनला असे काळे आणि गोल्डन मनी एकदम मस्त आहे बघा. तुम्ही भिशीच्या अमाऊंट मध्ये पण इतक्या रेंजचं घेऊ शकता आरामशीर. नीट वेट आहे 4 ग्रॅम. आणि मेकिंग चार्जेस किती आहे?
ह्याला 12% मॅम. चेन पॅटर्नला 12% आहे.
12%. आणि आजचा 22 कॅरेटचा भाव काय आहे?
58,800.
58,800. ओके, तर ही पण डिझाईन मस्त आहे बघा, छान. त्यानंतर हे पण आहे बघा, डिझाईन तर खूपच मस्त आहे. हा कोणता पॅटर्न आहे?
हा पट्टी पॅटर्न आहे.
पट्टी पॅटर्न मध्येच डिझाईन किती छान आहे बघा. हा किती तोळा ग्रॅम मध्ये आहे? हा 11 ग्रॅमचा आहे बघा, म्हणजे एक तोळ्याला थोडंसं वरती आहे. याची डिझाईन बघा किती सुंदर आहे.
वाटी लावून त्याला 13.5 ग्राम पर्यंत जातो मॅम.
हा, वाट्या किंवा पेंडंट पण लावू शकतो आपण.
पेंडंट पण लावू शकतो तुम्ही.
हा, किती छान आहे बघा.
आणि काळे मणी पण कमी आहेत बघा, मोस्टली गोल्डचीच डिझाईन जास्त आहे. असं पट्टी पॅटर्न मध्ये खूप मस्त मस्त आहे. आणि ही जी डिझाईन आहे ती अल्टरनेट वेगळी पण आहे इथे बघा, मस्त आहे. नंतर हा पण बघा किती सुंदर मंगळसूत्राचा पॅटर्न आहे, खूप मस्त आहे बघा. वरती चेन मध्ये आहे आणि ह्याच्यामध्ये पण मोस्टली गोल्डच आहे पूर्ण, काळे मणी फार कमी आहे. आणि इथे बघा तुम्ही हा जो पेंडंटचा भाग दिसतोय इथे पण छान आहे बघा. असे बदामाच्या शेपचे त्याच्यावर पानं आहेत बघा, खूप मस्त आहे,
देता मैं थोड़ी देर से वो पॉलिसी निकाल के।
मस्त आहे बघा. आता ह्याचं वजन आहे 11 ग्रॅम मध्येच आहे.
पूर्ण हां, सेम 12%.
घटनावर सेम ना, 12%. मस्त आहे बघा. म्हणजे हा कितीपर्यंत बसेल मंगळसूत्र?
11 72 हजारापर्यंत जाईल मॅडम.
अच्छा, 72-73 हजारापर्यंत.
72 73.
हे बघा, हे पण मंगळसूत्र खूप मस्त आहे. आता हे पेंडंट बघा ह्याचं, ह्याच्यामध्ये असे इथे फ्लावर डिझाईन आहे व्हाईट मध्ये आणि इथे कडेला या गोल्ड पेंडंटला अमेरिकन डायमंड आहे आणि वरती जे स्टोन्स आहे तर त्याच्यावर रोडियम आहे.
रोडियम आणि मिनार भरलेला.
आणि हा, आणि इथे बघा, इथे पण मीनाकारी वर्क आहे वरती जे मणी आहे त्याच्यावर, एकदम नाजूक आहे बघा, खूप छान आहे. इथे 3 लेयर्स काळे मण्याची चेन आहे, मस्त आहे. हे पण 11 ग्रॅम मध्ये आहे. मेकिंग चार्जेस सेम आहे का ह्याला?
सेम आहे त्याला मॅडम.
सेम. हे बघा खूप मस्त आहे,
12%.
छान डिझाईन आहे. हे बघा असं, हे तर अजूनच मस्त आहे. चेन मध्ये पूर्ण चेनच आहे ऑलमोस्ट आणि खाली फक्त 4 मणी आहेत. तर ह्याला तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा पेंडंट घेऊ शकता. ही पण डिझाईन छान आहे. हे डायमंड पेंडंट ना.
डायमंड पेंडंट छान दिसेल त्याला.
आणि हे किती ग्रॅमचं आहे?
हे 7 ग्रामचं.
7 ग्रॅमचं आहे. अच्छा, म्हणजे फक्त ही चेन 7 ग्रॅमची आहे, मग तुम्ही पेंडंट लावल्यानंतर त्याचं वेगळं होईल.
वेस्टर्नवर जातं. हां हां,
छान. याला पण 12%च मेकिंग चार्जेस आहे. मस्त आहे बघा. किंवा तुमच्याकडे चेन असेल तर तुम्ही असं हुक वगैरे लावून इथे कस्टमाइज करून घेऊ शकता.
बनवू. हा अँटिकमध्ये
हे अँटिक मध्ये ना, हे बघा, हे पण छान आहे बघा. हे बघा, असे ग्रे कलरचे मणी आहेत त्याच्यामध्ये, खूप मस्त आहे ऍक्च्युली. इथे विविंग बघा किती छान आहे, काळ्या मण्यांची गोफण. इथे बघा रिंग डिझाईन एकदम युनिक, इथे ना रिंग्स आहेत तसे आणि वरती मग नंतर परत चेन पॅटर्न आहे.
अँटिकमध्ये पण खूप सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. तुम्हाला वाट्या वगैरे पण इथे बघायला मिळतील. हे 16 ग्रॅमचं आहे मंगळसूत्राची जे पोत आहे, हे 16 ग्रॅममध्ये आहे. मग 2-1 ग्रॅमचे तुम्ही 2-3 ग्रॅमचे वाट्या किंवा असं पेंडंट वेगळं गोल घेऊ शकता. मस्त आहे. आणि मेकिंग चार्जेस याला पण 12 ना?
नाही नाही, हे अँटिक असल्यामुळे 18% मेकिंग.
अच्छा, अँटिकला 18%.
हां, मण्या वगैरे आले ना त्याच्यामध्ये कलरफुल.
हां, अच्छा, मस्त बघा. ह्याला 18% मेकिंग चार्जेस येतील अँटिकमध्ये. छान डिझाईन. हे पण तुम्ही बघू शकता, खूप मस्त मस्त डिझाईन आहे मध्ये. आता फॅन्सीमध्ये ना इथे तुम्ही वाट्या बघा किती सुंदर आहेत, खूप मस्त आहेत बघा. अशा बदाम शेपच्या वाट्या आहेत आणि मध्ये जे मणी आहे इथे त्याला मीनाकारी वर्क पण केले आहे आणि रोडियम पण आहे. आणि इथे अमेरिकन डायमंड्स आहेत. आणि इथे जो स्टोन आहे ना, प्रत्येकाची डिझाईन आणि त्याच्यावर असलेलं कलरिंग खूप वेगळे आहे. इथे पण बघा ब्लॅक कलरचं मीनाकारी वर्क आहे, नंतर व्हाईट कलरचे स्टोन्स आहेत, जरा हटके. आता असं ब्लॅक आणि ग्रीन कलरचे स्टोन्स आपण खूप वेळा बघितले, पण हे जरा हटके आहे. तुम्ही वेस्टर्न किंवा जीन्सवर पण असं छान कॅरी करू शकता. मस्त आहे बघा. आणि हे जे आहे हे आहे 1.5 तोळ्याचं पूर्ण वाट्यांसहित. छान आहे बघा. याला मॅडम किती आहे मेकिंग चार्जेस?
मेकिंग 18च आहे मॅडम.
18चा आहे. मस्त आहे.
हे स्टोन्स मध्ये येतात ना, म्हणून 18%.
हां, मस्त डिझाईन आहे बघा, मस्त डिझाईन आहे. फॅन्सीमध्ये अजून एक बघा, मगाच्या ह्याच्यामध्ये असे गोल मणी वगैरे होते, इथे मध्ये इथे स्क्वेअर मणी आहे. पेंडंट पण खूप मस्त आहे, वेगळं असं फ्लावर शेपमध्ये, मध्ये रोडियम आहे, मीनाकारी वर्क पण आहे. खूप युनिक युनिक डिझाईन आता येत आहेत सध्या लेटेस्ट. मस्त आहे बघा.
ह्याच्यामधल्या मणी आहेत मॅडम, बेबी पिंक मणी.
हां,
तुम्हाला जर दुसऱ्या बसून पाहिजे असेल तर ते पण होऊ शकतं.
अच्छा, तसे पण मिळते. हा जो मंगळसूत्राचा पॅटर्न आहे हा आहे 14 ग्रॅमचा, म्हणजे 1.5 तोळ्याला थोडंसं कमी आहे, पण मस्त आहे बघा, हा पण छान आहे. आणि मेकिंग चार्जेस सेम 18%.
सेम 18%.
आता हे बघा, हे तर एकदम वेगळं, एकदम युनिक आहे. आता ह्याचं पेंडंटच तुम्ही बघा, हे बघा असं मुव्हिंग पेंडंट आहे आणि त्याच्यावर डिझाईन बघा किती छान आहे. असं पंचकोनी शेप आहे आणि त्याच्यामध्ये ऑरेंज कलरचे मणी बसवलेले आहेत. इथे अमेरिकन डायमंड आहे आणि म्हणजे असं वेस्टर्न काइंड ऑफ पेंडंट पण वाटतंय आणि वाट्यांसारखं पण वाटतंय, है ना. खूप मस्त आहे. मध्ये बघा परत असे वेगवेगळ्या शेपचे डिझाईन आहे आणि त्याच्यामध्ये मणी पण आहेत बघा, ते छान आहे. आणि लेंथ पण भरपूर मोठी आहे.
लेंथ स्टँडर्ड लेंथ असते मिनी गंठनचा.
हां, ही थोडी मोठी आहे.
हां,
आता हा जो आहे मंगळसूत्राचा पॅटर्न हा आहे 12 ग्रॅमचा.
म्हणजे 1.25 तोळ्यापर्यंत तुम्हाला असं घेता येईल. ह्याला किती घडण्यावर?
1800.
18.
हा अँटिक पॅटर्न येतो, फॅन्सी आणि अँटिक.
हां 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 अच्छा, हे पण बघा खूप मस्त आहे. आता ह्याच्यामध्ये विशेष असं आहे की दोन्ही साईडला वेगळे वेगळे मणी आहेत चेन पॅटर्नमध्ये. इथे बघा, इथे ब्लॅक मणी आहेत या साईडला आणि या साईडला वेगळे वेगळे गोल्डन मीनाकारी वर्कमध्ये आहेत. वाट्या तर खूप सुंदर आहेत. असं ट्रायंग्युलर शेपमध्येच अमेरिकन डायमंड्स आहेत, त्याच्या वाट्या आहेत. छान आहे. ह्याचं वजन किती मग?
याचं वजन 9 ग्रॅम आहे.
9 ग्राम आहे. छान आहे बघा डिझाईन, मस्त डिझाईन आहे. आणि मेकिंग चार्जेस सेम 18%.
सेम 18%.
आता हे पण पेंडंट बघा किती सुबक आहे. सेमी सर्क्युलर शेपमध्ये आहे, मध्ये अमेरिकन डायमंड ब्लॅक स्टोन्स आहेत आणि मणी बघा खूप सुंदर आहे. मणी पण खूप छान आहे, असे मस्त वाटतंय त्याला. नाही ते अशी मध्येच असं लाईन्स ड्रॉ केलेले आहे आणि त्याच्यामध्ये असं सिल्वर सिल्वर वर्क आहे, त्याच्यामुळे ते एकदम शाईन होतं. छान आहे बघा. आणि ह्याचं वजन आहे 10 ग्रॅम, म्हणजे 1 तोळ्याचं मंगळसूत्र बसेल तुम्हाला हे विथ पेंडंट. हे घडणावळ सेम राहील तुम्हाला 18%. हे तर खूप मस्त आहे बघा, खूप छान आहे. वेगवेगळ्या कलरचे स्टोन्स आहेत, ब्ल्यू, पिंक, गोल्डन असे पेंडंटमध्ये, सॉरी वाट्यांमध्ये असे येल्लो, पिंक आणि ब्ल्यू स्टोन्स आहेत. नंतर इथे बघा तुम्ही, इथे असे सिल्वर आणि ब्लॅक मणी पण आहेत ह्याच्यामध्ये. परत वेगवेगळ्या कलरचे पण स्काय ब्ल्यू, ब्ल्यू, रेड असे स्टोन्स आहेत. खूप मस्त डिझाईन आहे. अँटिकमध्ये किंवा असं फॅन्सीमध्ये खूप मस्त मस्त पॅटर्न आलेले आहेत. म्हणजे आपल्या ड्रेसवर किंवा कलरफुल साड्यांवर पण खूप छान असं कलरफुल वाटू शकतं. मस्त आहे, छान आहे. ह्याला पण मेकिंग चार्जेस 18%च असतील.
हा पॅटर्न थोडासा वेगळा,
हा कोणता आहे फॅन्सीमध्ये?
फॅन्सी पॅटर्न. ना वाट्या आहेत ना हे पेंडंट, असंच तुम्ही वेअर करू शकता, सुंदर दिसत.
हां हां, म्हणजे ज्यांना पेंडंट पण नको आहे आणि वाटी पण नको आहे त्यांच्यासाठी हे पण छान आहे.
वाटी पण फॅन्सी पॅटर्न.
असं फॅन्सी मंगळसूत्रामध्ये ब्लॅक वेगवेगळ्या कलरचे बघा क्रिस्टल मणी आहे तिथे आणि इथे ग्रीन, ब्लॅक, मोती असे वेगवेगळ्या कलरचे त्याच्यामध्ये खडे पण आहेत. मीनाकारी वर्कचे पण आहेत बघा, गोल्डचे खडे खूप छान आहे बघा.
आणि हे पण बघा किती मस्त डिझाईन आहे बघा, खूप छान छान वेगवेगळ्या शेपचे त्याच्यामध्ये गोल्डचे क्यूब्स दिलेले आहेत. नंतर इथे खाली चेन पॅटर्नमुळे पण खूप मस्त वाटते, म्हणजे मंगळसूत्र पण होते ना, छोटासा असं नेकलेस काइंड ऑफ पण होते बघा, मस्त आहे डिझाईन. घडणावळ याला पण 18% बसेल. हे आहे 33 ग्रॅम्स, म्हणजे जवळजवळ 3.25 तोळ्यांमध्ये बसेल तुम्हाला. छान. आता नवीन एक अजून एक मॅट फिनिशमध्ये हे बघा याचं पेंडंट, आणि ह्याच्या व्यतिरिक्त पण अजून खूप पेंडंट आहे. हे बघा ग्रीन, लाईट ग्रीन कलरमध्ये बघा स्टोन्स आहेत, अमेरिकन डायमंड्स आहेत, एकदम मॅट फिनिश आहे बघा. मॅट फिनिश म्हणजे कसं आपण नेहमीचे गोल्डचे जे दागिने घेतो तर ते असे एकदम शाईन करतात, हे थोडेसे असे कमी शाईन करतात मॅट फिनिशमध्ये. खूप मस्त आहे बघा हे पण. हे जवळजवळ आहे 17 ग्रॅमचं, कारण पेंडंट थोडं मोठं आहे, म्हणजे जवळजवळ 1.75 तोळ्यांपर्यंत बसणार. आणि घडणावळ सेम राहील 18%.
सेम.
आजचा सोन्याचा भाव आहे 58,800, 22 कॅरेटचा. छान डिझाईन आहे बघा, मॅट फिनिशचे पण छान वाटतात. नंतर हा एक पॅटर्न आहे बघा, मोस्टली हा पण आजकालच्या लेडीजला खूप खूप आवडतो आणि मोस्टली दिसतो बायकांकडे. तर हा पण मस्त आहे बघा, खाली असं चेन झुमके लटकांसारखं आहे. नंतर ही गुंफण पण खूप सुंदर आहे आणि ही डिझाईन बघा, हे जे विविंग आहे असं ते पण खूप खूप मस्त आहे. आणि इथे वरती 2 चेन्स आहे, खूप छान. हे तुम्हाला बसेल जवळजवळ 1.5 तोळ्यामध्ये. छान आहे बघा, खूप मस्त आहे बघा, 1.5 तोळ्यामध्ये खूप छान डिझाईन आहे. ह्याला किती मॅडम घडणार?
ह्याला 12%.
12%. आता हे बघा, हे पण अँटिक मध्ये मस्त आहे बघा, छान. हे पण ह्याच्यामध्ये बघा ब्ल्यू, एकदम light blue, light sky blue अशा कलर मध्ये स्टोन्स आहेत. आणि मध्ये चेन मध्ये आपण नेहमीच ब्लॅक कलरचे क्रिस्टल मणी बघतो, तर इथे बघा किती सुंदर आहे, असे स्काय ब्ल्यू कलरचे मणी आहेत. आणि हे जे गोल्डचे असे हे आहे डिझाईन, त्याच्यावर पण असे ऑरेंज कलरचे स्टोन्स आहेत, खूप मस्त आहे. हे बघा, हे बसेल 13 ग्रॅम पर्यंत, म्हणजे जवळजवळ 1.25 तोळ्यापर्यंत. घडणावर तुम्हाला राहील 18%. मस्त छान डिझाईन, सुंदर आणि सुबक अशी डिझाईन आहे. ह्याच्यामध्ये वेगळे पण पेंडंट तुम्हाला पाहायला मिळतील शॉपमध्ये.
हे बघा, वाव, हे तर खूपच मस्त, एकदमच सुंदर पॅटर्न,
हा लहान मोठं करताय.
खूप सुंदर पॅटर्न आहे बघा. हा पण डिझाईन बघा किती सुंदर आहे. पेंडंटचे एकदम असा बदामाच्या शेपचा आहे, खूप मस्त आहे पण. आणि राणी कलरचे, ग्रीन कलरचे स्टोन खूप मस्त दिसतात. पिस्ता कलर पण आहे बघा. आणि हे जे आहे ह्याचा रोडियम आहे गोल्डच्या मण्यांवर, खूप मस्त वाटते बघा. वेस्टर्न किंवा साड्यांवर, डिझायनर साड्यांवर खूप मस्त वाटते. ह्याला घडणावळ आहे 18%, वजन आहे 22 ग्रॅम, म्हणजे 2.25 तोळ्यांपर्यंत. खूप मस्त आहे बघा, छान डिझाईन. आता हा अजून एक आहे बघा, हा पण छान आहे बघा.
सामान है कुछ देने के लिए? तुम्हारे पास कारखाने का है क्या?
हे बघा, हे पण खूप मस्त आहे बघा. ह्याच्यामध्ये तर किती वेगवेगळे शेप आहे पेंडंट मध्ये, फ्लावर शेप आहेत किंवा ट्रायंग्युलर असं चंद्राच्या शेप मध्ये पण आहे. खूप मस्त डिझाईन आहे. नंतर मणी पण खूप मस्त आहे, ग्रीन वेगवेगळ्या कलर मध्ये. आता ह्याचं वजन आहे 12 ग्रॅम, म्हणजे जवळजवळ 1.25 तोळ्यापर्यंत आहे. छान डिझाईन आहे बघा. पेंडंट तुम्हाला अजून पण शॉपमध्ये भरपूर वेगवेगळे बघायला मिळेल.